भिमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त समता सैनिक दलाच्या जवानांनी नेर येथील कोहळा पुनर्वसन लेआउट येथे समता सैनिक दलाचे 3 दिवसांच्या प्रशिक्षणीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 1 जानेवारीला समता सैनिक दलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अशोकनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पित करून मानवंदना देण्यात आली. कोरोनाचे नियम पाळून हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी झालेल्या भिमा कोरेगाव विजयाच्या ऐतिहासिक लढाईला व आठवणीला उजाळा देण्यात आला व इंग्रजांनी उभारलेल्या विजयी भीमा कोरेगाव शौर्य स्तंभावर कोरलेल्या 500 शूरवीर महार सैनिकांना मानवंदना देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक नेर येथून निघालेल्या समता सैनिक दलाचे नेतृत्व बापूराव रंगारी यांनी केले. यावेळी धम्मपाल तलवारी, बाळू खोब्रागडे, समता बहुउद्देशीय संस्था भीम तरुण उत्साही मंडळाचे अध्यक्ष निरंजन मिसळे, राहुल मिसळे, विनायक भोयर, श्याम मिसळे, विनोद मिसळे, आकाश मिसळे, निलिमा राऊत, मीना वानखडे, आशा मिसळे, लता खंडारे, समता सैनिक दलाचे मार्शल हेमंत गायकवाड, महाराष्ट्र विशेष प्रचारक व असंख्य बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.